शिरूर आंबेगाव तालुक्याचे विकासपुरुष व राज्याचे सहकार मंत्री नामदार दिलीपराव वळसे पाटील यांच्या माध्यमातून शिरूर तालुक्यातील कवठे येमाई परिसरात मंजूर करण्यात आलेल्या विविध विकास कामांचा प्रारंभ आज दिनांक तीन रोजी करण्यात आला. कवठे येमाई फत्तेश्वर बंधाऱ्यानजीक घोड नदीवरील दहा कोटी रुपये खर्चाचा पूल, धुमाळवस्ती पिराचामाळ पाबळ रस्ता तीन कोटी पंच्याण्णव लाख रुपये, कवठे लाखनगाव रस्ता चार कोटी ब्याऐंशी लाख रुपये, कवठे येमाई कांदळकर वस्ती सविंदने शिव केटी बंधारा, मुस्लिम कब्रस्तान संरक्षण भिंत अशा मंजूर विविध विकास कामांचा उद्घाटन शुभारंभ आज सहकार मंत्र्यांच्या उपस्थितीत करण्यात आला.
आणि आज राज्याचे सहकार मंत्री सन्माननीय दिलीपराव वळसे पाटील जे या भागाचे विकास पुरुष खऱ्या अर्थाने समजले जातात, सामान्य माणसांपासून तर पदाधिकाऱ्यांपर्यंत ज्यांच्या ज्यांची आवड निर्माण झालेली आहे आणि खऱ्या अर्थाने ही आवड त्यांच्या विकासात्मक धोरणातून झालेली आहे. सध्या दुष्काळ पडलेला आहे. साहेब सहकार मंत्री आहेत राज्याचे. उजनी धरणामध्ये साधारणतः दहा टक्के पाणीसाठा आहे आणि वरची धरणं भरलेली आहेत. तर पाणीसाठ्यासंदर्भातलं नियोजन आणि या भागात अद्यापही पाऊस नाही आहे, त्या संदर्भात सरकारचं काय धोरण आहे पाहूयात साहेबांकडनं.
maharashtra च्या काही जिल्ह्यांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे, कारण पावसाने बऱ्याच दिवसापासून ओढ दिलेली आहे आणि त्याच्यामुळं जलसाठे कमी झालेले आहेत. विशेष करून उजनीसारखं मोठं धरण, त्याच्यामध्ये पाणी खूप कमी आहे. आता असं आहे की या संदर्भामध्ये माननीय चंद्रकांतदादा पाटील, मी आणि विखे पाटील आणि आमदार यांची एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये खरीपाचं रोटेशन कधीपर्यंत चालवायचं याच्या संदर्भामध्ये चर्चा झाली आणि पुढचं रोटेशन सोडण्याच्या संदर्भामध्ये ऑक्टोबरमध्ये पुन्हा बसायचं ठरलेलं आहे, कारण आम्ही अजून सप्टेंबर महिन्यामध्ये पाऊस येईल अशी अपेक्षा धरून आहोत. तशा संकेत संबंधितांनी दिलेले आहेत. दुष्काळ आहे काही भागामध्ये, दुष्काळ म्हणण्यापेक्षा दुष्काळ सदृश परिस्थिती, आणि काही भागामध्ये पिण्याच्याही पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे, काही भागामध्ये जनावरांच्या चाऱ्याचाही प्रश्न निर्माण झालेला आहे. या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याबरोबर मी चर्चा केलेली आहे. आता परत ज्यावेळेला मंत्रिमंडळाची बैठक असेल त्याच्यामध्ये हा विषय आम्ही प्राधान्याने हातामध्ये घेऊ आणि शेतकऱ्यांना एक दिलासा द्यायचा प्रयत्न करू.
या कवठे गावामध्ये खरं तर हा एक मंगलमय सोहळा की ज्यांनी आपापल्या कर्तृत्वानं संपूर्ण maharashtraला आपलं कर्तृत्व दाखवून दिलं, तेच आदरणीय नामदार वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून आज या कवठे गावामध्ये करोडो रुपयाची कामं होत असताना त्यांना म्हणावे तेवढे धन्यवाद द्यावे हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी त्याच्यातून बोलत असताना कृतज्ञता व्यक्त केली. सरपंचांच्या वतीनं बबनरावांनी गावामध्ये आज झालेल्या कामांचा आढावा सांगितला, पुढे भविष्यामध्ये आवश्यक असणाऱ्या कामांचा आढावा सांगितला, सुदाम भाऊंनी सांगितला, डॉक्टर पोकळेंनी आपली भावना व्यक्त केली. हे जरी प्रत्येकाचं आपापलं मत असलं, परंतु मी एक समाजकारणामध्ये काम करणारा rashtrawadiचा सामान्य कार्यकर्ता, आमच्या जे पोटात आहे तेच ओटात असतं. नामदार वळसे पाटील साहेबांनी केलेलं काम हे सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम माझ्यासारखा कार्यकर्ता. आणि मग हे करत असताना कोणाचा फोटो राहिला कोणाचा नाही राहिला हा जरी भाग असला, परंतु तो कधी मध्ये चुकून होत असतो. परंतु त्याही पेक्षा ज्या कामासाठी नामदार साहेब आलेत, ज्या कामासाठी ज्यांच्या माध्यमातून ही कामं झालीत, ही जनतेला सांगणं अपेक्षित असतं आणि म्हणून त्याच्यासाठी हा कार्यक्रम आहे. शेवटी आमच्या नेत्याचा अभिमान हा आम्हाला असणार आहे. आणि या मी आवर्जून सांगत असतो की जे बी काय बोर्ड लावले, जे काय केलं, त्या आमच्या सर्व सुदाम भाऊ असं किंवा आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी आपापल्या स्वतःच्या खर्चातून लावलेले आहेत. आमच्या नेत्याचा अभिमान, आमचा नेता या गावामध्ये येत असताना निश्चितपणानं त्यांनी केलेलं काम हे समाजासमोर गेलं पाहिजे, ही आमची प्रामाणिकपणे भावना असते. आणि म्हणून आमच्या नेत्याचा आम्ही फोटो छापणार, आमच्या पदाधिकाऱ्यांचा आम्ही फोटो छापणार, याच्यामध्ये चुकीचं काही नाही. शेवटी rashtrawadiच्या घड्याळावरती दुसऱ्याचा जर फोटो टाकला तर तो सुद्धा गैरसमज होत असतो. आणि म्हणून हा ज्याचा ज्याचा प्रश्न आहे त्याच्याबद्दल फारसं बोलणं उचित नाही. परंतु साहेब आपण या ठिकाणी आला, आपण केलेली कामं मी परत न सांगता, परंतु या ठिकाणी मला काल मुस्लिम बांधव भेटले, त्यांचा कब्रस्तानचा प्रश्न आहे, त्यांना आपण निधी उपलब्ध करून दिलेला आहे, परंतु त्यांचा जागेचा प्रश्न आहे, त्यांना जागा कलेक्टरनी काही अलर्ट केलेली नाही, परंतु भविष्यामध्ये त्या संदर्भात आपण सुद्धा लक्ष घालून त्या समाजासाठी जागा उपलब्ध करून देण्यासाठी आपण प्रयत्न करावे. त्याच पद्धतीनं गोसावी समाजासाठी सुद्धा एक जागा मागणी, स्मशानभूमीसाठी मागणी आहे, त्याचाही प्रस्ताव ग्रामपंचायतीनं कलेक्टर ऑफिसला पाठवावा, ही सुद्धा त्या समाजाची भावना आहे. आणि हे सगळं होत असताना साहेब, आज समाजामध्ये या सरकारमध्ये तुम्ही प्रतिनिधी म्हणून काम करत असताना नव्यानं पुन्हा सहकार खात्याची जबाबदारी आपल्याला आपल्याकडे आलेली आहे. लोकांमध्ये सुरुवातीच्या काळामध्ये काही संभ्रम होते की साहेबांनी ही जी भूमिका घेतलेली आहे ती योग्य आहे का, परंतु मगाशी बबनरावनी सांगितलं की पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. चासका डिंब्याच्या माध्यमातून आपल्या परिसरामध्ये पाणी येत आहे आणि हे होत असताना धरणं कमी भरलेले आहे, खालची धरणं रिकामी आहेत. लवाद्याच्या कायद्याप्रमाणे सगळे धरणामध्ये समान पाणी गेलं पाहिजे या भावनेतनं उद्या आपलं डिंब जरी भरून भरलेलं असलं परंतु उद्या खाली पाणी सोडावं लागणार आहे आणि मग आपल्या आवर्तनाचं काय याचा भविष्यामध्ये मोठा गंभीर प्रश्न आहे. त्याच्यामध्ये बोगद्याच्या रूपानं खाली करमाळा, कर्जत जामखेडला पाणी नेण्याचा काही लोकांचा प्रयत्न आहे. ही सगळी परिस्थिती पाहता साहेब, तुम्ही घेतलेली भूमिका ही निश्चित या परिसरातील, या तालुक्याला, या सर्वसामान्य शेतकऱ्यांना दिशा देणारा हा निर्णय तुम्ही घेतलेला आहे.
यावेळी शिरूरचे माजी आमदार पोपटराव गावडे, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष बाळासाहेब बेंडे, उपाध्यक्ष प्रदीपदादा वळसे पाटील, प्रकाश बापू पवार, घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक राजेंद्र पोपटराव गावडे, सोपानराव भाकरे, शिरूर पंचायत समितीचे सदस्य डॉक्टर सुभाष पोकळे, शिरूर तालुक्यातील विविध गावचे rashtrawadi congres पक्षाचे पदाधिकारी, सरपंच सुनीता पोकळे, उपसरपंच उत्तमराव जाधव, सुदामराव इचके, राजेश दादा सांडभोर, विलासराव लक्ष्मणराव रोहिले, दीपक रत्नबारकी, दत्ता भाऊ घोडे, बिठूलाल बाफना, दिनेश दादू काळे व ग्रामस्थ, पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी युवा क्रांती संघटनेच्या अंतर्गत पोलीस मित्र, माहिती अधिकार, पत्रकार व ग्राहक संरक्षण संघटनेच्या पुणे जिल्हा प्रसिद्धी प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक सुभाष अण्णा शेटे यांचा कवठे येमाई ग्रामस्थांच्या वतीने राज्याचे सहकार मंत्री नामदार दिलीपराव वळसे पाटील यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन भव्य सन्मान करण्यात आला. यावेळी उपस्थित अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कवठे ग्रामपंचायत सदस्य रामभाऊ इचके यांनी केले. देवकीनंदन शेटे, मुख्य संपादक, Samajsheel News, शिरूर, पुणे.